आपल्यासोबत Bharat Gogawale आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर ते विजयी झालेले आहेत. नेमकं कशा प्रकारे पुढील वाटचाल असणार आहे, काय सांगणार? अ, निवडणूक तुम्ही जिंकलेली आहे, कशा प्रकारचं वातावरण, काय बोलणार?
वातावरण चांगलं आहे. आता आपल्याला तर कल्पना आहे की सगळ्या महाराष्ट्रामध्ये महायुतीची हवा आहे आणि ती हवा जनतेने दाखवून दिलेली आहे. त्याच्यामुळे आता फक्त सरकार स्थापनेचं कधी आहे ती वेळ आज आम्ही ठरवणार आणि उद्या तुम्हाला कळवणार.
सरकार स्थापनेचा मुद्दा आलेला आहे. गेल्या वर्षीप्रमाणे जे आहे मंत्रिपदाची माळ गळ्यात पडणार की नाही हा प्रश्न तुम्हाला वारंवार विचारला जात आहे, त्याबद्दल काय?
ह्या वेळेला पडायला पाहिजे असं मला वाटतंय. आणि का पडू नये, कारण आम्ही काम करतोय आणि मुख्यमंत्र्यांना एक कल्पना आहे, मागच्या वेळेला मी थांबलेलो होतो आणि आता मुख्यमंत्री मला पहिला त्याच्यामध्ये घेतील असं मला वाटतं.
पण अनेक वाटेकरी देखील यावेळेस आहे, सोबतच आहे तुमच्या.
नाही नाही, वाटेकरी कोण नाही, फक्त प्रत्येक आम्ही तीनच पक्ष आहेत. आता एवढे दोनशे तीस सीट आहेत बोलल्यानंतर वाटेकरी कोण आहे? आता अपक्ष नाही, कोण नाही किंवा तसं काही नाही वाटत. त्याच्यामुळे जे होईल ते तिघांमध्ये डिवाइड होईल असं मला वाटतं.
शेवटचा प्रश्न, विरोधक म्हणतायत की काहीतरी निकालात गडबड आहे, संजय राऊत देखील म्हणाले, कशा प्रकारे
संजय राऊत जे बोलेल ते उलटं असतं, त्यामुळे संजय राऊतने बोलत राहावं. आम्ही त्याच्या आम्ही फायद्यात चाललेलो आहोत, कारण संजय राऊत ज्या दिवसापासून बोलतोय त्या दिवसापासून आम्ही उंचीवरती चाललेलो आहोत. त्याच्यामुळे संजय राऊतने बोलावं अशी माझी त्यांना विनंती आहे.
धन्यवाद.